50 वर्षापासून आमचे सगळे संबंध आहे चळवळीमध्ये.
ते नानांनी तुमच्या ज्या आधी इंट्रोडक्शन दिलंय, तुमचं मित्रत्व काय आहे वगैरे, चळवळीमध्ये तुमचं योगदान.
चळवळीमध्ये योगदान आम्ही आयुष्यात घालवलं ना, कामच केलं नाही.
हां.
मी 81चा MPSC student आहे, एवढा स्कॉलर होता.
क्या बात.
DYSP आणि डेप्युटी कलेक्टर त्यावेळेस एक मेन परीक्षा.
हां.
रिटर्न पास झालं, चहा पिला की आता रिटर्न पास झालो मेनला, अगदी मेनला डायरेक्ट आंदोलन झालं 5 सप्टेंबर. हा?
हां.
थोडा थोडा घेऊ, PS संग चहा घेऊ. PS सगळं.
थोडस थोडस थोडस.
ह्या अभ्यास केंद्राचं उबंटू अभ्यास केंद्र नाव आहे, उबंटू मैत्रालय. ह्या अभ्यास केंद्राचं सुद्धा उद्घाटन नानाच्या हस्तेच केलेलं आहे आपण. आणि त्याचं कारण असं आणि दुसरी गोष्ट की ह्या अभ्यास केंद्रामुळे आमची मैत्री झाली नानांची आणि आमची.
मैत्री झाली, चळवळीत एवढे अनुभव आहेत की तुम्हाला नाही.
हा, भयानक.
विद्यालय आहे ती विद्यापीठ आहे.
हां, भरपूर अनुभव आहेत नाना सांगत बसतात.
मराठवाडा विद्यापीठ नामांतर असेल, मंडळ आयोग असेल, मागासवर्गीयाच्या आर्थिक उलाढालीचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नावर अकलूजमध्ये पहिला आवाज उठवणारा हा पॅन्थर.
आमचं सगळ्याच गुरु.
आणि ह्याच्या जोडीला त्यावेळेस विजय जाधव.
विजय जाधव.
माझा जाधव मारला आयता दाना यांच्या
बघितलंय त्या सगळ्या.
मी नाही कुणाला.
असं दोन तलवारी घेऊन फिरवता कुठे ताकद नव्हती.
नव्हतीच.
नाही, सांगतात नानासारखं विजय जाधवचं नाव करतात.
तुझ्या एवढंच होतं, लय करामती होतं पण अगदी.
तसाच होता.
बरोबर आहे ना, सेम.
ते बी
आणि त्याच्यानंतर एक सरपंच होता आमचा बाळोवाला, विष्णू भोसले.
विष्णू.
हे करामती शामराव भोसले त्या काळातली सगळी ही ही पिढी ती.
सगळे आमचे टीमच खतरनाक होते आमची. काय कधी कुणाला बेहण्याची भानगड नाही. सायकलीवर फिरून सगळी चळवळ उभा करणारी पहिले आमची माणसं. PS आम्हाला सगळ्यात गुरु.
गेला अगदी.
बरं का?
त्यावेळेस मागासवर्गीयावर अन्याय होत होते.
PS गुरु आमचं सगळं.
आणि केवळ पॅन्थरमुळं आपल्या जिल्ह्यामध्ये मागासवर्गीयावर कधी अन्याय झाला नाही, अनुसूचित जाती कुणावरच आहे.
तो बोलाय
इथं काय झालं की आम्ही सोलापूरला बडवायचंच काम करायचं, त्यामुळे अजिबात नाही. महाराष्ट्रात एकमेव जिल्हा आपला की इथं महारावर आणि बौद्धावर कधी अन्याय झाला नाही.
बरं का, काय केलं, निलंग पाटील आलतं इथं मुख्यमंत्री असताना. PS आम्ही जाऊन सगळी सभा उधळली आणि लगेच
पुढे या, पुढे या.
राजाभाऊला फोन केला. ते म्हणले सोडा नाही तर ना सोडा, जिल्हा बंद. ते साहेबांनी मला बोलवलं. म्हणले जावा तुम्ही. नाही म्हणलं आमच्या अध्यक्षांचं हे म्हणले चला जिल्हाच बंद. त्या काळात म्हणजे इतकं पॅन्थरचे दहशत त्या काळात आमच्या. हां, काय एवढं म्हणजे त्यातनं एवढे असायचे काय सगळे. हां.
बरं वाटलं पाठवलं भेटून बरेच दिवस.